जगभरात भारताचा झेंडा पुन्हा एकदा गर्वाने फडकलाय आणि हा पराक्रम केलाय एका अमरावतीच्या लेकीने. तिरंदाजी विश्वकपात अमरावतीची मधुरा धामणगावकर हिने इतिहासात भारताला वैयक्तिक सुवर्ण पदक, टीममध्ये रौप्य आणि मिश्र संघात कांस्य पदक मिळवून दिलंय. तीन वर्षाच्या ब्रेकनंतरही मधुराने जो आत्मविश्वास आणि संयम दाखवला त्याने ती संपूर्ण जगाच्या नजरेत आली आहे. पाहूया भारताला मानाचा तिरंदाज देणाऱ्या मधुराचा हा प्रेरणादायी प्रवास.
शांघायमध्ये पार पडलेल्या तिरंदाजी विश्वकपाच्या दुसऱ्या टप्प्यात भारताने शानदार कामगिरी केली आहे आणि या यशाचं प्रमुख शिल्पकार ठरली महाराष्ट्राच्या अमरावतीची मधुरा धामणगावकर. तीन वर्षाच्या विश्रांतीनंतर भारतीय संघात पुनरागमन करताना मधुराने वैयक्तिक प्रकारात सुवर्णपदक मिळवत इतिहास घडवलाय. अमेरिकेच्या कार्सन क्रेहे हिच्याविरुद्ध एकशे एकोणचाळीस एकशे अडोतीस असा रोमांचक विजय मिळवत मधुराने आपला पहिला वैयक्तिक विश्वकप सुवर्णपदक जिंकलाय. फक्त याच नव्हे, तर तिने महिला संघासोबत रौप्य पदक आणि अभिषेक वर्मासोबत मिश्र संघात कांस्य पदक देखील जिंकलाय. तिसऱ्या गेममध्ये मागे पडलेल्या मधुराने चौथ्या गेममध्ये जबरदस्त कमबॅक करत सामना बरोबरीत आणला आणि शेवटच्या फेरीत अचूक निशाण्यांमुळे विजय मिळवला. मधुराने तिच्या मोहिमेत तुर्कीच्या जागतिक क्रमांक तेराव्या खेळाडूला देखील पराभूत करत आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. ही कामगिरी भारताच्या तिरंदाजीतील वाढत्या प्रभुत्वाचा पुरावा आहे आणि जेव्हा लॉस एंजलिस ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीसमध्ये कंपाऊंड तिरंदाजीचा समावेश होईल, तेव्हा मधुरा आणि तिच्यासारख्या तिरंदाजांकडनं भारताच्या पहिल्या ऑलिम्पिक पदकाची आशा ठेवली जाईल.
मधुरा धामणगावकर हे एक नाव, एक अभिमान, एक प्रेरणा. अमरावतीच्या मातीतून उगम पावलेली ही रणरागिणी जगातील व्यासपीठावर तिरंदाजीच्या इतिहासात सुवर्ण क्षणांनी कोरलेली गेली आहेत. तिचा संयम, तिचा आत्मविश्वास आणि तिचा अचूकपणा भारतासाठी प्रेरणास्त्रोत बनलाय. अशा खेळाडूंमुळे भारतात नाव जागतिक क्रीडा क्षेत्रात उजळतंय. मधुराला सिटी न्यूजच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा आणि भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.